तर अर्पिता ताई
Yes big boss.
काय करत आहात तुम्ही आता?
मी माझ्या नवऱ्यासाठी गवारी शेंग तोडून, गवारी शेंग नीट करून भाजी करायची.
ठीक आहे, ठीक आहे. कशाची कशाची भाजी मिक्स करणार आहात तुम्ही आता?
फक्त गवारीची भाजी आणि त्यात थोडा पाला घालणार आहे.
कशाचा पाला?
गवारीचा पाला.
तुम्हीच खाणार आहात की तुमच्या पतिदेवाला पण चारणार आहात भाजी?
आम्ही दोघे जण मिळून खाणार.
गवारीची भाजी का?
हां.
ठीक आहे. तुम्ही लय छान दिसू राहिलात आज.
खरंच?
हां, खूप छान दिसू राहिलात.
Thank you big boss.
वा वा, मस्त. तुमच्या चेहऱ्यावर पण आज वेगळ्याच प्रकारचा हसू येते, त्याला काय कारण आहे?
कारण आमच्या नवऱ्याचं प्रेमच आहे आमच्या तेवढं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आणखी काय सांगू शकता तुम्ही big boss ला?
सांगायचं तर काय नाही बरं का.
हां.
आम्ही खुश मग झालं म्हणजे बास, विषय का.